कारणं आहेत, पण मी त्याच्या संदर्भामध्ये आधी काही आपल्याला विस्तृत याच्या संदर्भात माहिती देतो. हा ज्या वेळेला कार्यक्रम झाला त्यावेळेला याच्या संदर्भामध्ये जे काही उद्घाटन झालं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, त्या संदर्भात त्यावेळेला या गोष्टीची कल्पना नव्हती, म्हणून त्यावेळेला आपण कुठल्याही प्रकारे कुठेही तक्रार केलेली नव्हती. आणि जर त्याच्या संदर्भामध्ये शासनाला याची जर कल्पना देता द्यायची होती तर ती ते काम जिल्हाधिकारी किंवा प्रशासकीय अधिकारी वरिष्ठ जे आहेत नगर परिषदेच्या वरचे, त्यांनी या संदर्भामध्ये खुलासा करणं गरजेचं होतं की ती लँड कोणाची आहे, ती लँड रेव्हेन्यूची आहे का ती लँड कर्जत स्मशानभूमीसाठी देण्यात आलेली आहे, त्या जागेचा वापर पूर्वी कशासाठी करण्यात येत होता आणि त्या जागेला पाटबंधारे खात्याची एन ओ सी नाही, अशी जर कल्पना मुख्यमंत्र्यांना दिली असती तर कदाचित त्याचं जे भव्य दिव्य कार्यक्रम तिकडे झाला तो झाला नसता. त्या कार्यक्रमाला सहभागी आहोत अशी एक भावना मनामध्ये येते, म्हणून आज या पत्रकार परिषदेचं कारण इथे उद्भवलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मी या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी मला एका व्यक्तीने माहिती दिली, त्यावेळेला मी त्याचा फेरफार काढला आणि फेरफार काढल्यावरती हा सातबारा त्याचा ऑनलाईन स्वरूपामध्ये काढला तर त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की हा जो सातबारा आहे, सातबारा आहे सात सर्वे नंबर करायला घेतला त्यावेळेला याच्या संदर्भामध्ये जी परमिशन घ्यायला हवी होती ती घेतली गेली आहे का ही गोष्ट व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर या जागेच्या संदर्भामध्ये पाटबंधारे खात्याने ज्या वेळेला तुम्ही एखादा बंगला बांधायला जाता किंवा एखादं देऊळ बांधायला जाता किंवा कुठलाही प्रकल्प करायला जाता तर तो नदीलगत आहे तर त्याच्यामध्ये blue line, red line, yellow line या संदर्भात पाटबंधारे खात्याने झोन ठरवलेला असतो आणि माझी जी माहिती आहे त्याच्यानुसार ती जागा जी आहे कोतवाल नगरमध्ये जाते, तर त्याच्या संदर्भात जी दक्षता घ्यायला पाहिजे ती घेतली गेली आहे का, पाटबंधारे खात्याने एन ओ सी दिलेली आहे का आणि त्या मुंबई उच्च न्यायालयाच्या.